जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष नामदार शालिनीताई विखेपाटील यांच्या आदेशाने डिग्रस गावातील जलजीवन मिशनची योजना पाईपलाईन सुरळीत सुरू. डिग्रस गावातील जलजिवन मिशन योजनेचे बहुतांश काम पूर्ण झाले आहे. शेडगाव गावातील प्रवरा नदीच्या पात्रात विहिरीतून पाईपलाईन थेट डिग्रस गावात आलेली आहे. ग्रामस्थांनी अनेकदा या पाईपलाईनद्वारे पाणी तलावात सोडण्यासाठी विनंती केली आहे. मात्र काही तांत्रिक कारणामुळे पाणी डिग्रस गावातील तलावापर्यंत येत नव्हते. संतप्त ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष नामदार शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे विनंती केली असता शालिनीताई विखे पाटील यांनी तात्काळ ठेकेदारास फोन करून 2 दिवसात पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. यामुळे संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. 2 दिवसाच्या मुदतीऐवजी अवघ्या 8 ते 10 तासात पाणी तलावात सुरू झाले आहे. जलजिवन मिशन योजनेचे पाणी तलावात सतत चालू राहिले तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. अनेक ठिकाणी एअर वॉल्व लिकेज आहेत, त्यातून प्रचंड पाणी वाया जात आहे. परिणामी पूर्ण दाबाने पाणी गावापर्यंत येत नाही. अपूर्ण काम लवकरच पूर्ण करावे. हर घर नल हर घर जल हे मिशन यशस्वीरित्या पूर्ण करावे अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.